तनु. हा, धर, परत परत हसते किती. धर, धर, धर. किती कुदू कुदू हसते. ओय, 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 ओय.
छान लागू आहे.
काही नाही का?
नुसतं पाव.
मी आणलं नाही तिला.
तनू, हे बाळा, हे बघ. खावा. पावसामुळं कपडेच वळा ना ती, तर वास येते त्याचे कपडे.
सारखं कंटिन्यू पाऊस चालूच.
तना, हाय हाय, कशी बसली रंभा? पांघरून बस ना बाळा. हे बघ, हे बघ, नवरी नवरी नवरी.
आवाज
हो, गरमा गरम बसले, गरम गरम. हे बघ,
पदर घेतल्यासारखं होते.
गरम पांघरून बस म्हणली की उड्या मारती.
दीदी, दीदी,
आली बघ दीदी बी आली बघ.
दीदी आली, दीदी आली, दीदी आली, दीदी आली, दीदी आली.
आली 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 आली. काय चाललंय? मस्ती चालली आहे का?
बजाला बजाला.
बस झालं का?
बजाला का?
ऊ. नवरी ग बाई नवरी. चौ गोळ्या औषध खाल्ली का?
खाल्लं.
खाल्लं. बघू कसं खाल्लं.
खाल्लं.
हां, चेहरा बघा कसं झालेले अकराच मा एक रोजात.
बरं नाही ना तिला.
इथलं माणसाला सुख असलं तर सगळ्या गोष्टी, नसलं तर काही खरं नाही.
जरा आज दोन तीन दिवस गोळ्या खाल्ली का मग होते कमी.
होते हां.
पण सर्दी आली ना.
ते हं सर्दी चांगले बघतो. चौ कशी समजावती तनू दीदीला. समजाव माय, काय झालं म्हणा दीदीला. तू दीदीपासून लांब सरक बर बाळा.
जा, दीदीला सर्दी झाली, दीदी जवळ नकोस येऊ हं? सरक, मम्माला ब्लँकेट काढू दे.
आतरून काढू दे ना, मधी शिरली आतरून मधी.
हा, म्हणून तर तिला गावा घातलं होतं.
हा.
म्हणून तर तिला घातलं होतं.
खेव खेव खेव, खायला ये, खायला हे बघ.
मला पण काय तर करून उद्या बघूया, इथं करून घेऊया जर असेल तर. हो, ठीक आहे. हा. हो.
हे काय ते हे आहे का?
बघू. सीड.
कलोंजी.
कलौंजी आहे का चिया सीड आहे?
कलोंजी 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 आहे का ते? तुम्ही पाण्यात घालून पितीस बघते.
सब्जा.
हां.
केसांचं असेल तर ते हे असेल. हा, हे आहे.
कलोंजी कलोंजी हे हे
कलौंजी. ते चिया सीड.
चिया सीड. काय ह्याला नाव बी कलवंजी चिया सीड. ओ, हे मुलतानी माती. परत हे काय डिंक?
हा, ते राहू दे, ते लाडूला येतो. ते काय नाही खराब होत.
डिंकाला काय नाही होत बाळा, डिंक आहे डिंक. tanishaka, काय चाललंय तुझं? हे शिकाकाई.
हम्म. ते मी घरी केलेला शॅम्पू चांगला आहे, पण ते शॅम्पू नाही आहे चांगला.
शिकाकाई हे शिकाकाई.
करायला पाहिजे तसं. तनो, ते काय लिहिलं असेल त्याच्यावर.
हे काय आहे? रिठा, रिठाचं पावडर.
रेठा पावडर.
रिठाचं पावडर आहे. रिठाचं पावडर. हे परत हे पण क- हेच आहे, काळी तीळ.
हम्म, चालेल.
काळी तीळ आहे. काय रे तनू, काय चाललंय? माखा.
हम्म. बघ बघ बघ.
माखा. चाळणी आणून टाकल्या बरं का तिने इथं.
मग चाळणी घासून ठेवली तुम्ही ज्वारीच्या पिठातली.
ही बी मुलतानी माती आहे.
दळायला जाय. ते ह्याच्यासाठी आणली तुम्ही.
हम्म. परत हे तेच आहे. कधी काय करत नाही उगा.
मी केसांचं करत होते ना त्यावेळेस ते.
हे कोरफडी जेल आहे वाटतं की, अलोवेरा जेल.
हे गणपती छाप मेहंदी.
हम्म. लावायची मेहंदी कसं लावते?
आता हे असं थंडी दिवसात हे लावायचे दिवस नाहीत. आता हे पावसाळा संपल्यावर. हे बघ हे रिठा सगळे वल्ले झालेत रिठा,
हम्म. वल्ल करावं लागेल मग शिकाकाई आवळा घालून.
चिटकून चालले सगळे.
हम्म, करावं लागेल, नाही तर ते अगं पडशील ग तनू.
चांगले झाड आले आपल्या इथं दोन मोठे मोठे
हम्म.
कुंडीत.
आहे.
हे बघ हे आवळाच,
हो. हा, राहू दे, माझं कामाचं आहे.
आवळा आवळा.
खरंच.
हे असं कसं टाकतं ते टाकला बरं तुम्ही.
नको ग तनू.
हे काय मेहंदी का?
मेहंदी
मेहंदी
केसाला लावायला.
हा केसासाठी. हे काय
ज्येष्ठ मध.
ज्येष्ठ मध. हे पण शिकाकाईच आहे. लेकर किती चिरकारते बघ, लेकराचं बघ किती गोंधळ आहे, आरडा बरडा. हे मेथ्या, हो मेथ्या तेवढ्या.
ते ह्याला केसांनाच उपयोग आहे, खायला नाही.
पडशील की tanishaka, काय चाललंय तुझं बाळा? हा हे काय त्रिफळा.
हम्म.
बघा सगळं सामान साहित्य भरलंय. हे काय हेच जास्वंदीची फुलं आहेत काय हे?
हम्म. हो, घरातली.
सुकलेले जास्वंदीची फुलं आणलेले गावातले.
हम्म. हा, बोल ना निकिता.
खेळून खेळून नाचून नाचून घाम सुटले अंगाला तुला. ह्याच्यातली पा माती पण चिकट झाली आहे.
थोडीशी वाळू घाला. इथली माती राहत नाही चिकट, पण कशी काय चिकट आहे की.
काय की बाई चिकटच.
त्याच्या मोठ्या कुंडीतच लावावं तुळस.
काय चिनी गुलाब लावले मी, चिनी गुलाब लावते ना.
ओ गुलाब
हां
कुठं आहे गुलाब?
तिथं हाय. ओ बाळा, हां ही काय ही शोना,
टोक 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 टोक, त्याला काठीनं कशी मारायला.
तुला हाणू का, हाणू का तुला, तुला हाणू का? हाणायचं नसतं राजा त्याला. तू शानी आहेस ना बाळा. तनू वो ए काय पाऊस येतं बघ, आबाळ आले आता भरून. चिनी गुलाबची रोपं आणल्या ग मम्मा, तू होतीस का? चौ तू होतीस का नव्हती? शेवखी हे असली हो शोना. आ तुम्ही किती आरडाओरड करता बाळा, सांगा बरं. वो शोनपरे tanishaka, कुणाचं नाव आहे? हां tanishaka नाव कोणाचं आहे मला सांगा, बोला मला. ह्याला दुसरीकडे लाव, हे वेगळं आहे.
हम्म.
ह्याच्यात कापसाचे लावले काय येते का, कसं करते ती
येत नाही, मी माग पण लावले होते एकदा.
असं का? आता लावायचं लावले, आलं तेवढं आले, नाही तर नाही. कशी करते का तू तनू? तसं थोडंसं पाणी आणि आता ठेवून द्यायचं.
ह्याला आली तर आता कळी या फुलं येते ह्याला.
ते जरा चिघळलं की चिघळून ना चिघळू ओलं असलं की.